22 जानेवारीला उद्याच्या तिथीला द्वादशीला श्री राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना होते. हा आंतरराष्ट्रीय मुद्दा झालाय. जागतिक दर्जावर खूप उच्च अवस्थेत गेलेली TRP मिळवून देणारी बातमी आहे. पण दुर्दैवाने आपल्याच भारतामधल्या काही धर्मपीठांचे अधिकारी एक मुहूर्तशास्त्राचा संभ्रम निर्माण करून, गैरसमज निर्माण करून उत्साहाला विरजण घालण्याचा प्रयत्न करतायत. एक थोर कार्य होत आहे. भारताची झालेली विटंबना, भारतीय सभ्यता आणि संस्कृतीचा झालेला अपमान हे धुवून काढून आज राम मंदिराची स्थापना होते. तर आम्ही hindurashtra seneच्या वतीने त्या धर्ममार्तंडांना जो संभ्रम निर्माण केला जातोय त्याच्याविषयी त्या आम्ही निषेध करण्यासाठी किंवा हिंदू समाजाचा संभ्रम दूर करून आपण ह्या सगळ्यांनी ह्या उत्सवात सहभागी झालं पाहिजे. ही संस्कृती वारकऱ्यांनी, माऊलींनी, तुकोबांनी पोसलेली संस्कृती आहे. संतांनी इथला धर्म राखलेला आहे. एखाद्या कुठच्या तरी पीठाने हा धर्म राखला असं नाही. आद्य शंकराचार्यांनी केलेल्या धर्माचा प्रचार, प्रसार आणि पुनर्जीवन आज ते बाजूला राहून पीठाच्या अधिकाऱ्यांना अहंकार चढले आहेत आणि भ्रमिष्ठ होऊन ते राजसत्तेला लक्ष करून एखादं उत्तम कार्य कसं कलंकित होईल त्याचा प्रयत्न चाललाय. किंवा मग शंकराचार्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून राम मंदिर विरोधी शक्ती ज्या भारतात आहेत त्या निषेध करतायत. तर त्याचा निषेध करण्यासाठी आणि हिंदू समाजाच्या मनामध्ये असलेला संभ्रम, भारतीयांच्या मनामध्ये असलेला संभ्रम दूर करून आपण तो राष्ट्रीय उत्सव आंतरराष्ट्रीय उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे, याविषयी आजची ही पत्रकार परिषद.
जितके इतके दिवस शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी काम केलं, पण आज तुम्ही त्यांना निषेध करताय, टीका करताय. याच वेळेला हे अशा पद्धतीने घडून येणं याच्या पाठीमागे कोणाचा तरी आरोप आहे, हात असे तुम्ही म्हणताय, ते हात कोणाचा?
नाही, त्यात काँग्रेस असू शकते, कम्युनिस्ट असू शकतात, भारत विरोधी सांस्कृतिक शक्ती असू शकतात, त्यांना भारतात धर्मांतरण करायचं आहे, रोहिंग्यांचं नागरिकत्व रोहिंग्यांना मिळवून द्यायचं, बांगलादेशी घुसखोरांना इथे नागरिक करायचं आहे, अशा अनेक शक्ती भारतामध्ये सक्रिय आहेत ज्यांना भारत संपवायचा आहे.
शंकराचार्यांचे बोलवते आणि काँग्रेस आणि हे विरोधक आहेत असं तुम्ही म्हणताय,
नाही, मी त्यांचे बोलविते धनी असं म्हणत नाहीये, पण त्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून हे केलं जात आहे.
खांद्यावर.
आद्य शंकराचार्यांची परंपरा थोर आहे, तिला सगळेच वंदन करतात. पण आज रामाला कुठच्याही मुहूर्ताची गरज नाही. राम हाच मुहूर्त आहे, राम हाच आमचं पंचांग आहे, रामच खगोल आहे, रामच भूगोल आहे, रामच मूळ तत्व आहे. श्वास घ्यायला जसा मुहूर्त लागत नाही, श्वास आपला आपसुकच चालू राहतो, तसं राम साधना ही आपसुकच असली पाहिजे आणि ती सहज असली पाहिजे, स्वाभाविक असली पाहिजे. तिला मुहूर्ताची गरज नाही. रोग्याला जशी औषध घेण्यासाठी गरज लागत नाही, औषधाला मुहूर्ताची गरज लागत नाही. शत्रू घरात घुसल्यानंतर त्याला पिटाळून लावण्यासाठी मुहूर्त लागत नाही. दरोडेखोर घरात घुसल्यानंतर त्याला पळवून मालकाने घराची सुरक्षा करायला मुहूर्त लागत नाही. तर मुहूर्तशास्त्र लग्नासाठी लावणं ठीक आहे, पूजांसाठी लावणं ठीक आहे, वैयक्तिक विधिवत शास्त्रांसाठी लावणं ठीक आहे, पण राष्ट्र उन्नती आणि उत्थानाच्या आड येण्यात जर मुहूर्तशास्त्राचा आधार घेऊन कोण त्याच्यात विक्षेप आणत असेल तर त्याच्यावर आमचा आक्षेप.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की मंदिर अजून अपूर्ण आहे आणि अर्धवट शरीराची कशा पद्धतीने आपण
तसा भारत पण आज अपूर्ण आहे. भारताचा पाकिस्तान झालाय, सिंध, पंजाब, बंगाल पाकिस्तान झालाय, म्हणून पीठ आपण सोडून निघून गेलो नाही. बंगालचा बांगलादेश झालाय, पाकव्याप्त काश्मीर झालेला आहे. तर भारत पण खंडित आहे, अखंड नाहीये. म्हणून अखंड नाहीये म्हणून आपण त्याचा त्याग केलेला नाहीये. तर राम मंदिर जर अपूर्ण अवस्थेत आहे असं यांचं सुशोभीकरण हे कायम चालू राहणार, पिढी दर पिढी चालूच राहणार. जीर्णोद्धाराचं कार्य असंच चालतं. त्याच्यामुळे आज जे होतंय तेच योग्य आणि ते झाल्यानंतरच ते पूर्णत्वाला जाईल.
त्यांनी अनेक बाबी अशा नमूद केलेल्या आहेत, जसं विवाह संबंधित असेल, सोबत बसावं लग्न केलेलं असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांनी ते पूजेसाठी बसतात किंवा याच्यासाठी बसतात, आक्षेप घेतलेला आहे. त्यांना नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राम मंदिरात पूजा करतात.
नाही,
एकीकडं तुम्ही टीका करताय, पण पंतप्रधान उपवास करतात, वेगवेगळ्या देशातल्या मंदिरात जातायत, अनुष्ठान करतायत, ते सगळं धार्मिक पद्धतीनं चालू आहे.
केलंच पाहिजे, धार्मिक पद्धतीनेच केलं पाहिजे.
पण शंकराचार्यांना विरोध.
नाही नाही, शंकराचार्य धर्माचे अधिकारी आहेत, धर्माचे अभ्यासक आहेत, मालक नाही आहेत. हा धर्म हरी अनंत हरी कथा अनंत, अनंत मार्गाने अनंत मार्गाने साधना जाते. इथे बुद्ध मताचा पण आदर केला जातो, जैन मताचा पण, महानुभाव पंथाचाही आदर केला जातो, वारकरी संप्रदायाचा, शीख संप्रदायाचा. इथे अनंत मार्गाने जाणारी साधना आहे. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी जे करतायत ते उत्तम, एका उत्तम राज्यकर्त्याला शोभेल असं व्यक्तिमत्व आहे. याच्या आधी कुठच्याही पंतप्रधानांनी अशी ठोस, स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका घेतली नव्हती. त्यांच्या भूमिकांनी त्रास होतो अनेकांना आणि मग त्याच्या माध्यमातून शंकराचार्यांचा आधार घेऊन काही प्रसिद्ध केल्या जातात, काही चुकीची विधानं प्रसारित केली जातात, त्याच्या विरोधात आम्ही बोलतो.
तुम्ही म्हणता तसं जीर्णोद्धार होत राहतो. आतापर्यंत आपण जर बघितलं असेल गावातले मंदिर किंवा कुठले मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याशिवाय आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत
बघा, ह्याच्यात स्पष्ट असा आहे, आरोप असा आहे की राजकीय लाभ घेत आहेत, तर तो राजकीय लाभ मोदींनी घेतलाच पाहिजे. उत्तम राज्यकर्त्याने आपली राजसत्ता चांगली टिकावी, बळकट व्हावी आणि त्यांची धोरणं आज राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भूषवली जात आहेत, कौतुक केलं जात आहे. सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक माझ्या इतिहासात वाचनात पूर्वी कधी काय झालं नाही. काही लोक म्हणतात आम्ही गुपचूप केली होती, पण ती गुपचूप करत नसतात कोण. गटार साफ केलं तरी त्याचे सेल्फी काढून टाकणारे राज्यकर्ते. तर सर्जिकल स्ट्राईक करणारे, एअर स्ट्राईक करणारे, भारताचा जीर्णोद्धार करणारे मोदी जे जे योग्य करतायत ते उत्तम आहे. त्यांच्या मागे भारताने पाठबळच उभं केलं पाहिजे.
नाही. माझा मूळ प्रश्न असा की आपण मी जे म्हणत होतो, गावातलं मंदिर किंवा कुठलंही मंदिर पूर्ण बांधकाम झाल्याशिवाय मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत नाही. इथे त्याच्या विरुद्ध होते, याच्याबद्दल तुम्हाला काय?
नाही, असं आहे, अशी दोन मत आहेत, अनेक मत आहेत.
हेच तर शंकराचार्यांचं मंदिर.
काही धर्ममार्तंड असंही सांगतायत की गर्भगृह पूर्ण झाल्यानंतर मूर्तीची स्थापना करता येते, बाकीचा विकास आणि प्रगती होत राहते.
तो विस्तार आहे. विस्तार आणि सुशोभीकरण हा नंतरचा भाग आहे. वास्तुशास्त्र पण अनेकदा आपण वास्तुपूजा जेमतेम झाल्यानंतर पूर्णत्वाला जायच्या आधीच, रंगरंगोटी व्हायच्या आधी वास्तुपूजा करून घेतात, गृहप्रवेश करून घेतात, उदकशांती करून घेतात. म्हणून काय पूर्णत्वाला गेलं म्हणजे काय अगदी 110 वर्ष अजून पूजा चालणार नाही, नंतर आम्ही राहायला जाणार असं होत नाही. तर ज्या अवस्थेमध्ये प्रवेश केला पाहिजे आणि त्याचा मला, माझ्या राष्ट्राला, माझ्या समाजामध्ये चेतना, नवचेतना जागवण्याचा जिथे मला संधी मिळेल तो मुहूर्त साधला पाहिजे. अफजल खाना मिठीत आल्या आल्याच शिवाजी महाराजांनी कोथळा काढायचा असतो, तिथे मुहूर्त बघायला धावायचं नसतं, नाही तर मग अफजल खान त्यांची समाधी बांधल्याशिवाय राहिला नसता.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत म्हणून हा मुहूर्त काढला गेलाय.
आणि केलाच पाहिजे, लोकसभेच्या मुहूर्तावरच केला पाहिजे. जनमानसाला आध्यात्मिक दिशा दाखवणारा आध्यात्मिक मुहूर्त असला पाहिजे. त्याला पंचांगाचा आधार नसला तरी चालेल, पण त्या क्षणाला परिणाम आणून उत्तम राजसत्ता टिकेल, जी धर्माचा पुरस्कार करते. राम मंदिराचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा हा कुणाच्या राजसत्तेच्या कालावधीत आलेला नाही, उत्तम राज्यकर्त्यांच्या कालावधीतच सर्वोच्च न्यायालयाने तो पक्षात दिलेला आहे. आणि तो दिल्यानंतर त्याचं बांधकाम सुरू झालंय, भव्य दिव्य बांधकाम चालू झालंय, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक दर्जावर त्याला पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. आणि मग अशा वेळेला त्यांनी त्यांच्या केलेल्या कर्माचा राजकीय लाभ का घेऊ नये? राजकीय सत्ता ही राजकीय लाभ घेण्यासाठीच निर्माण केली जाते. ती काय विरक्तांची नसते, ती वैराग्याची नसते, की इदम न मम असं म्हणणाऱ्यांची नसते, ती हे मी केलं हे ठासून सांगणाऱ्यांचीच असते. मग वह्या वाटणारे नगरसेवक जर 5,000च्या वह्या वाटून 50,000चे बॅनर लावत असतील तर राम मंदिरासारखं पवित्र कार्य ज्यांच्या हातून झाले त्यांनी श्रेय का घेऊ नये? आणि त्यांच्या श्रेय घेण्याला आमचं समर्थन आहे आणि श्रेय घेण्यापासून टाकाला जाऊन भांड लपवण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे त्यांनी राम मंदिर त्यांच्या कालावधीत प्रभावाने पूर्ण झालेलं आहे, तर त्यांचं श्रेय त्यांच्या पदरात पडलं पाहिजे. ज्या काँग्रेसने राम नाकारला होता, ज्या काँग्रेसने राम काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे असं मूर्ख विधानं केली होती, अशास्त्रीय निराधार विधानं केली होती, त्या काँग्रेसच्या बाजून भुंकण्यात काहीच अर्थ नाहीये.
सर, काहींचं असं म्हणणं आहे की मूळ जागेवरती राम मंदिर निर्माण होत नाहीये, दुसरीकडे 3 किलोमीटर वगैरे असं राम मंदिराचं निर्माण होत.
संजय
तुमचं काय निरीक्षण आहे?
नाही, ते आता ते जागेचा हा वेगळा भाग आहे, मुद्दा मुहूर्ताचा आहे आणि सध्या खो घालण्यात येतोय. तर जागेची मोजमाप मग तिकडचे विद्वान घेतील, रामचरित मानसमध्ये काय सांगितलेलं आहे आणि वाल्मिकी रामायणामध्ये काय सांगितलेलं आहे, तो मोजमापाचा विषय आहे. पण राम मंदिराचा मुहूर्त चुकलाय, हा मुहूर्त नाहीये. तर गणेश शास्त्री द्रविड नावाच्या वेदशास्त्र संपन्न असलेल्या विद्वानाने काढलेला, त्यांच्या पथकाने काढलेला हा मुहूर्त आहे. तर नेहमी आपल्याकडे विद्वानांमध्ये वादे वादे जायता तत्वबोधा हे सूत्रच आहे, तर ते वाद चालूच राहतील. पण एखाद्या पवित्र कार्यामध्ये खो घालण्याचं पाप आपल्याला लागू नये आणि ते पीठाचे अधिकारी असलेल्या महात्म्यांनी करू नये. आणि शंकराचार्यांच्या पीठाने आद्य शंकराचार्यांनी केलेले श्रम थोर आहेत. त्यांच्यानंतरच्या कुर्तकोटी महाराजांनी केलेले धर्म सुधारणेचे, धर्मशुद्धीचे, अनावश्यक कर्मकांडाचं उदात्तीकरण न करण्याचं केलेलं कार्य प्रचंड आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की आता आपल्या रील्स आणि आपल्याला TRP मिळावं म्हणून कुणीतरी प्रसिद्धीसाठी विधानं करावीत आणि एका पवित्र कार्याला खो घालावा. मग त्याच्यासाठी जनमानसातला हिंदू धर्म हा कुठच्या एका धर्म मार्तंडाने पोचलेला धर्म नाहीये. जसा ख्रिस्ती धर्माचा धर्मप्रवर्तक येशू ख्रिस्त आहे, इस्लामचे प्रेषित मोहम्मद आहेत, त्याप्रमाणे हिंदू धर्माला एक व्यक्तिकेंद्रित धर्म नाहीये. हा अतिशय मोठा व्यास असलेला वेद पण ज्याला नेती नेती म्हणतात, आकलन होत नाही असा अनंताचा ठाव घेण्याचा प्रयत्न केलेल्या वेदांनी जिथे हात टेकलेले आहेत, असा खूप मोठ्या मोठ्या प्रवाहांचा हा धर्म आहे. त्याच्यामुळे इथे वेगवेगळी मतं आहेत आणि त्या सगळ्या मतांचा आदर आहे. फक्त एखादं थोर कार्य होत असेल तर आम्ही रामभक्त आहोत, पण राम मंदिर आता नको, निवडणुकीनंतर होऊ दे, हे म्हणणं भौतिक जगाच्या दृष्टीने अनावश्यक आहे. आणि यांना एवढी विरक्ती आली असेल तर ह्यांनी या विषयातच पडलं नाही पाहिजे. आपली विरक्ती साधली पाहिजे, वैराग्य साधलं पाहिजे. मग वैराग्य आला, विरक्त आला, मुहूर्तशास्त्राशी काय घेणं देणं राहत नाही.
शंकराचार्यांच्या विरोधात तुम्ही भूमिका मांडली, काही इशारा काही देणार आहात का?
हो, माझं असं मत आहे शंकराचार्यांनी शुक्राचार्यांची भूमिका निभावू नये. त्या हिंदू समाज त्याला स्वीकारणार नाही. शुक्राचार्यांनाही आम्ही स्वीकारलं नाही, जरी शिवांचे उपासक भक्त थोर होते तरी. तसं शंकराचार्यांनी पण अतिरेक करू नये आणि धर्माचा आधार घेऊन, पंचांगांचा, शास्त्रांचा आधार घेऊन थोर कार्याच्या आड येऊ नये. सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक हे शौर्य संपन्न इव्हेंट करताना जसा मुहूर्त बघितला जात नाही, त्या क्षणी उत्तरं दिली जातात. पराक्रम करताना मुहूर्त बघितला जात नाही. प्रतिशोध घेताना, अपमानाचा सल काढताना, शल्य धुवून काढताना मुहूर्त बघू नये. त्याप्रमाणे राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना मुहूर्त बघू नये. ज्या रामाला मुहूर्त लागत नाही, राम हा स्वतःच मुहूर्त आहे. रामच पंचांग आहे, रामच खगोल, रामच भूगोल आहे, रामच श्वास आणि रामच ध्यास आहे. ही आपली औपचारिकता आहे मुहूर्तशास्त्राची. तर रामकार्याला कुठच्याही प्रकारचा विलंब किंवा कुठच्याही, तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा. तर तुकाराम महाराजांचं हे वचन आम्ही प्रमाण मानतो की हरीच्या दासाला कुठच्याही मुहूर्तशास्त्राची गरज नाही. सर्वच दिशा आणि सर्वच मुहूर्त त्याला शुभ असतात, फक्त ध्यास हरीचा असला पाहिजे.
कुरेशी समाजानं निर्णय घेतलाय, उद्या पुण्यात मांस विक्री केली जाणार नाही.
तो कायमचा घ्यावा त्यांनी, आयुष्यभर घ्यावा तसा. आम्ही गो रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करतो. भारताची, आमच्या पूर्वजांची, कुरैशी समाजाच्या पण पूर्वजांची उपास्य देवता इथल्या भारतीय आहेत, अरबस्थानातल्या नाही आहेत, धर्मांतरित मुसलमान आहेत, तर त्या सगळ्यांनीच तो घ्यावा. म्हणजे काल बाबराच्या कुठच्या तरी वंशजाने पत्र, आम्ही दुःख व्यक्त करतो, आमच्या पूर्वजांनी केलेले हे राम मंदिर विटंबनेविषयी आम्ही दुःख व्यक्त करतो आणि क्षमा मागतो. ही अक्कल सगळ्यांना आली तर वाद राहणारच नाही. आपण अरबस्थानांचे, तुर्कस्थानाचे जर तळवे चाटत बसलो आणि आपल्या मूळ पवित्र रक्ताला विसरलो, मूळ कुळाला, तर तो आपल्या कुळाला कलंक आहे की घरात घुसलेल्या चोरांच्या दरोडेखोरांच्या नावाने पाट्या लावायच्या नसतात, आपल्याच पितृदेवतांच्या नावाने पाट्या लावायच्या असतात. राम ही आमची पितृदेवता आहे, त्यांच्या नावाने भारतात राम मंदिर होत आहे. अरबस्थानामध्ये सुद्धा दुबईमध्ये शिवमंदिर स्थापना झाली आहे. जे प्युअर ब्लड लाईन आहेत मोहम्मद प्रेषितांची, त्यांच्या रक्तातल्या लोकांनी तिथे शिवमंदिर आणि राम मंदिर स्थापना करायला परवानग्या दिलेल्या आहेत. दुबईचं पोलीस बँड आहे, ते वंदे मातरम आणि जनगण मन 26 जानेवारी 15 ऑगस्टला वाजवतात भारताच्या सन्मानार्थ, आणि इथे राष्ट्रगान म्हणण्यात धर्म आडवा येतोय. मग खरे धर्म मार्तंड अरबांना मानायचे का इथे वाटलेल्यांना मानायचे?
याला जोडून एक प्रश्न होता. गोवंश हत्येच्या सगळ्या घटना आपण राज्यभर बघतो, तरुणांकडून सातत्यानं बचावासाठी वाचवण्यासाठी प्रयत्न होतात. पोलिसी कारवाई तितक्या म्हणाव्या ताकदीनं होत नाही. उलट जे गोहत्या होऊ नये यासाठी प्रयत्न करणारे तरुण आहेत अशा संघटनांवर, तरुणांवर हल्ले होताना पाहायला मिळतात.
गुन्हे दाखल होतात.
काय म्हणणे, काय मागणी असणार आहे?
नाही, ते चुकीचंच आहे. गोरक्षणाच्यासाठी अतिशय कायदा आला पाहिजे. आता गोवंश, गोधन, गोमूत्र, गोमयाचे सगळे शास्त्रीय आधार मिळत आहेत, वैज्ञानिक आधार मिळत चालले, संशोधन होत चाललंय. सॅनिटायझिंग करण्यासाठी गोमूत्र वापरलं जायचं पूर्वी डेटॉल फिनलच्या ऐवजी, तुळशीपत्र त्याच्यात हे करून त्याच्यात नवीन रसायन जन्माला यायचं. हे सगळं शास्त्रोक्त आहे, शास्त्रीय आधार आहे आणि ते विज्ञानाने सुद्धा सिद्ध होत चालले. फक्त आता राजसत्तेवर अंकुश आणण्यासाठी धर्मसत्तेने प्रयत्न केले पाहिजे, पण चांगल्या कामात खोडा घालण्यासाठी धर्मसत्ता आडवी पडली नाही.
सर, भालचंद्र नेमाडे यांचं वक्तव्य तुम्ही पाहिलं असेल, राम आणि रामायणाबद्दल त्यांनी काही वक्तव्य केले, त्यांनी वाल्मिकींच्या रामायणावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित.
नाही, भालचंद्र नेमाडे एक नगरसेवक निवडून आणू शकत नाही. फक्त तात्विक वाद निर्माण करण्यासाठी ते अशी काहीतरी विधानं करत असतात. आणि मग हे आता वयाच्या अगदी उतार वयात त्यांना सगळे सुचलेलं शहाणपण आहे. भालचंद्र नेमाड्यांविषयी काय बोलण्यासारखं नाही आहे ते.
सर, पण हे वारंवार वक्तव्य केलं, त्यांचा बोलवता त्यांनी कोणी वेगळा असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला असं काय वाटत नाही. मला त्यांच्याविषयी मतच नाही. मला राम भक्तांविषयी मत आहेत. म्हणजे रामचंद्र नेमाडे ग्रामपंचायत निवडून आणू शकतो. तर त्यांनी आता वाल्मिकी रामायण, जैन रामायण, ते वेगवेगळ्या, अगस्ती रामायण पण वेगळं लिहिलेलं आहे. तर ही सगळी रामायणं आहेत, त्या त्या कवीला स्फुरलेलं ते विस्तार आहे. शिवाजी महाराजांविषयी 350 वर्षापूर्वी झालेल्या सगळ्यांनी बघितलेलं अतिशय प्रमाणबद्ध असलेल्या इतिहासाविषयी पण दुमतं आहेत, जयंतीविषयी पण दुमतं आहेत.
बरं.
त्याच्यामुळे आपण शिवाजी महाराजांवर संभ्रम निर्माण करत नाही, तर रामाविषयी संभ्रम निर्माण करता येणार नाही. म्हणजे मध्यंतरी रामाच्या आहार पद्धतीविषयी बोलले काही मूर्खांनी विधानं केली, तर शबरी वनवासी क्षेत्रात राहणारी आमची माता आहे, तिने उष्टी बोरं दिलेली आहेत रामाला, कंदमुळं दिलेली आहेत. तिने काय मटन चिकन केलं होतं असं कुठे संदर्भ लागत नाही. तर मग शबरी जर रानात राहत होती, वनात राहत होती, ती स्वतः कंदमुळं खात होती, ती रामाला उष्टी बोरं चाखून देते. मग ती राम येणार म्हणून पक्वान्न केली नाही तिकडे, तिने कंदमुळं खातो म्हणून कंदमुळं दिलेली आहेत, फळं खातो म्हणून बोरं दिलेली आहेत. नाहीतर तिकडे त्यांनी मेजवानी ठेवली असती ना, काहीतरी हरिण मारून आणलं असतं, हे करून आणलं असतं. तर साधा प्रश्न आहे, रामायणामध्ये कुठचंही रामायण घ्या, शबरीची बोरं उष्टीच आहे.
तिथे वेगवेगळे गुलाबजाम केले आहेत किंवा बालुशाही या बासुंदी पुरी होती असं कुठे उल्लेख नाही. ते तर संदर्भ एकच आहे शबरीच्या उष्ट्या बोरांचा. मग जर शबरीच्या उष्टी बोरं खाल्ली आहेत तिथे मांसाहार केल्याचा उल्लेख नाही, तर राम शुद्ध सात्विक शाकाहारी होते आणि शाकाहार मांसाहार हा वादाचा विषयच नाही. हा तत्वांचा विषय, साधनांचा विषय आणि आपल्या गरजांचा विषय आहे.
तुम्ही अयोध्याला जाणार आहे?
नाही, मी इथेच अयोध्या करेन. भारतातली अयोध्या जागी करायची आहे. भारत हे देवळाचं प्राण प्रतिष्ठापना नाहीये, ही भारताची प्राण प्रतिष्ठापना आहे.
आणि भविष्यात पुन्हा.
हे देऊळ नावाचं स्ट्रक्चर बांधलं जात आहे, फक्त ते सिम्बॉलिक आहे. मुळात भारतामध्ये ती नवचेतना जागृत व्हावी की ज्या बाबराच्या वंशजाला जी सद्बुद्धी सुचली आहे ती भारतीयांमध्ये अस्मिता जागृत व्हावी आणि आपल्या एका उत्तम परंपरेचा, आज कंबोडिया असेल, मलेशिया असेल, इंडोनेशिया असेल, इंडोनेशिया तर मुस्लिम देश आहे पण रामायण महाभारत प्रमाण ग्रंथ आहेत तिकडे. आज सौदी अरेबियाच्या अभ्यासक्रमात रामायण आणि महाभारत घेण्याचा उपक्रम चालू आहे, त्यांनी अभ्यासक्रम डिझाईन करायला सांगितलाय नव्याने. म्हणजे मग असं जर झालं तर वादाचा विषयच राहत नाही ना.
सर, आपलेच लोक जर याला म्हणजे मांसाहारी राम म्हणत असतील, बहुजनांचा बहुजन अभिजन असाही वाद निर्माण केला.
अहो, मी बहुजनच आहे, मी काय ब्राह्मण नाहीये, मी 96 कुळी मराठा आहे. तर हे बहुजन भिवजन काय वाद नाहीये, हा निर्माण केलेला आर्टिफिशियल वाद आहे, सोंगाडेगिरी आहे. माऊलींना मानणारा 99% समाज हा बहुजनच आहे. माऊलींनी सगळ्यांच्या सोयीसाठी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. त्या न समजणाऱ्या गोष्टी समजावून सांगण्यासाठी, विस्तार करण्यासाठी, फोड करण्यासाठी, खंडन करण्यासाठी माऊलींनी केलेला तो उपक्रम आहे आणि म्हणून माऊली पूजनीय आहे. त्या माऊलींच्या महानगरपालिकेने, ग्रामपंचायतीने त्यांना कुठच्या जातीचा दाखला दिला याच्याशी आमचं काही घेणं देणं नाहीये. भारतीय परंपरा, भारतीय तत्वज्ञान आणि ते सगळ्या रोमरोमात आहे. म्हणजे उमाजीराजे नाईक लढाईला गेले, शिवाजी महाराजांकडे, साताऱ्याच्या वंशजांकडे अधिकार मागायला गेले, तर ते कुठच्या जातकुळाचे बघत होते? भारताचं स्वातंत्र्य, भारतीयांचं स्वातंत्र्य, भारतीयत्वाचं स्वातंत्र्य. आणि ही भारतीय परंपरा केवटापासून, शबरीपासून रामापर्यंत, शंकराचार्यांपासून 18 पगार जाती 12 बलुतेदारांमधून फिरून येते. इथे कबीरांना पण प्रमाण मानलेलं आहे, संत रविदासांना पण, रोहिदासांना पण प्रमाण मानलेलं आहे, माऊली तुकोबा पण त्याच पंथातले. त्याच्यामुळे आमची सर्वकष आध्यात्मिक भूमिका ही वारकरी संप्रदायाला जी अनुकूल आहे, वारकरी संप्रदायाने यावो यावो सांगत थोडं नाही येते भेदाभेद, त्या भूमिकेशी भारतीय हिंदू धर्म, सनातन वैदिक हिंदू धर्माशी ही भूमिका.